थांबा जरा, पाय पडू.
सावकाश.
मला ही नागेश्वर महाराजांची प्रतिकृती आहे,
भरीव चांदीची प्रतिकृती आहे महाराजांची. शेवटचा आता हा लिलाव आहे.
चांदीची मूर्ती आहे,
आवाज येताना मोठ्याने द्या, हाताच्या घड्या सोडा.
चांदीची मूर्ती आहे.
दाखवतो दाखव. प्युअर चांदीची आहे, भरीव आहे.
जसं समोर आहे तसं हे उभे
सेम प्रतिकृती.
दे आवाज.
14,85,000, 14,85,000. एक वार, दोन वार, 20 लाख रुपये दोन ठिकाणी, 20 लाख दोन ठिकाणी, 21 लाख रुपये, 21 लाख रुपये एक वार, दोन वार, 21 लाख, 21 लाख रुपये एक वार, दोन वार, 21,85,000,
85.
21,85,000 एक वार, दोन वार,
हो, हजार आहे का?
21,85,000 एक वार, दोन वार, 22 लाख रुपये, 22 लाख रुपये एक वार, दोन वार, 22 लाख रुपये, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार, 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. घेईन त्याची भरभराट. 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार, 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार, 25 लाख रुपये एक वार, दोन वार, 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार, 25 लाख रुपये,
काय बोलायचं काय कुणाला?
25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. घाई करत नाही. 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. सेम महाराजांची प्रतिकृती आहे. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख. घेईन त्याची भरभराट. शेवट आहे, डायरेक्ट पुढच्या वर्षी. 25 लाख रुपये, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख. घेईन त्याची भरभराट. डायरेक्ट पुढच्या वर्षी आता. 25 लाख रुपये. कुणाला काय बोलायचंय का? तीन वार केल्यावर बोलू नका. 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये, 25 लाख रुपये. घेईन त्याची भरभराट, घेईन त्याची भरभराट. 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. घाई करत नाही. 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये. शेवट, डायरेक्ट पुढच्या वर्षी. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये, 25 लाख रुपये, 25 लाख, 25 लाख रुपये, 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये एक वार, दोन वार. 25 लाख रुपये तीन वार.
जगदीश श्रीपती जाधव, सस्ते जाधव, 25 लाख रुपये. जगदीश श्रीपती जाधव उर्फ सस्ते, सस्ते.